3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ श्रीक्षेत्र सप्तशृंगगड या ठिकाणी भाविकांची ST महामंडळाची बस उपलब्ध होत नसल्यामुळे अक्षरशः पैशाचा होतोय चुराडा आणि भाविकांना सहन करावा लागतोय मनस्ताप. काळी पिवळेवाले आणि यांची दादागिरी सहन करून भाविकांना घ्यावे लागते. आई सप्तशृंगी मातेचे दर्शन तसंच श्रीक्षेत्र सप्तशृंगी गडावरती पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा बस लावण्यासाठी जागा मिळत नसल्यानं भाविकांना असा प्रश्न पडतो आहे, हे नेमके महामंडळाचे बसस्थानक आहे की काळी पिवळीचे बसस्थानक आहे? कारण काळी पिवळीवाले बस यांना दादागिरी करून मारण्याची धमकी देतात. अशा प्रकारचे व्हिडिओसुद्धा सध्या सोशल मीडियावरती फिरत आहेत. नेमकी दादागिरी काळी पिवळीवाल्यांची कोणाच्या आशीर्वादाने वाढत आहे याचा सुद्धा विचार करावा लागेल. Nashik police, RTO, ST महामंडळ याची दखल घेईल का असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
मी आज Nashikवरून सप्तशृंगी गडावर पावन नगरीमध्ये दर्शनासाठी आलेली होती. मला खूप आनंद झाला होता की त्यावेळेस मी घरातून निघाली होती, पण येताना मला एवढा त्रास झाला की मला खंत वाटली की मी सप्तशृंगी गडावर जाताना मला एवढा त्रास होऊ शकतो एक महिला असताना. खरं तर मी CBS वरून ज्यावेळेस काळी पिवळीमध्ये बसले, कारण बस अवेलेबलच नव्हती महामंडळाची. मी सकाळी 8:30 वाजेपासून 9:30 वाजेपर्यंत तिथेच होती, मला एकही बस भेटली नाही. त्यानंतर मी काळी पिवळीत बसले. बसचं भाडं 55 रुपये, काळी पिवळीवाल्याने 200 रुपये मागितले. मी त्यांना म्हटलं, दादा तुम्ही 200 रुपये मागताय तर बसचं भाडं हाफ तिकीट म्हणून 55 आहे, कमीत कमी तुम्ही 130 150 घ्या. एका गाडीमध्ये 15-15 सीटं बसवतात आणि घेताना 200-200 रुपये तिकीट घेतात. बरं, ते तिकीट घेण्याचाही विषय नाही, ते येताना गाडीमध्ये 17-17 जण भरून आणतात, दाबून दाबून, लहान लहान लेकरं चेंगरून. का भक्ताला हे दर्शनासाठी येणं गरजेचं असतं, कारण त्याचा एकच विचार असतो का आईच्या पायथ्याशी आपलं डोकं लागलं पाहिजे. म्हणून हा विचार कोणताही भक्त करत नाही की मला काय त्रास होतो. खरं तर बघितलं तर ह्याच लोकांमुळे गाडी चालवताना दारू पिऊन गाडी चालवतात. त्यांच्या गाड्यांचे कधीही तुम्ही कागदपत्र क्लिअर आहेत की नाही हे चेक केलं का? एवढंच मला म्हणायचं की हे अपघात जे होत आहेत त्याचं रिझन फक्त दारू पिऊन गाडी चालवणं. आज मला स्वतः ही घडलेली घटना आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी Nashik ग्रामीण यांचे दोन्हीकडचे Nashikचे CP यांना पण मी कृपया विनंती करते की तुम्ही ह्या विषयावर नक्कीच दक्षता घ्यावी. आणि दुसरी गोष्ट महामंडळवाल्यांना सुद्धा एक विनंती करते की त्यांनी बसच्या सेवा वाढवाव्यात, कारण महिलांना खूप खूप त्रास होतो. आम्ही तर काही फिरायला येत नाही देवीच्या दर्शनासाठी.
Vedhnews Nashik.